नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
समतानगर जनहित मंडळातर्फे शिरोळमध्ये नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींचा भव्य सत्कार. शिरोळ येथील समतानगर जनहित मंडळ यांच्या वतीनं वॉर्ड क्रमांक पाच मधील नवनिर्वाचित नगरसेविका सविता बबन पुजारी व नगरसेवक अमर शिंदे यांच्यासह नगराध्यक्ष योगिता सतीश कांबळे व उपनगराध्यक्ष पृथ्वीराज सिंह यादव यांचा भव्य सत्कार समारंभ उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हा सत्कार समारंभ समतानगर शिरोळ येथे आयोजित करण्यात आला होता. लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करत प्रामाणिक व पारदर्शक कारभार करावा, तसेच शहर व वॉर्डाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहावे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमास माऊली उद्योग समूहाचे प्रमुख विठ्ठल पाटील, ज्येष्ठ पत्रकार सुनील इनामदार तसेच सामाजिक कार्यकर्ते दिगंबर सकट, आनंदराज सकट, अंकुश कुरणे, अथर्व कुरणे, गणेश वराळे, रोहित कांबळे, संदेश कांबळे, विकास बनसोडे, तुषार गवळी यांच्यासह परिसरातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार स्वीकारताना नवनिर्वाचित नगरसेविका सविता पुजारी व नगरसेवक अमर शिंदे यांनी समतानगर जनहित मंडळाचे तसेच नागरिकांचे आभार मानले. वॉर्डातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य व इतर मूलभूत सुविधांसाठी प्राधान्याने काम केलं जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. नगराध्यक्ष योगिता कांबळे व उपनगराध्यक्ष पृथ्वीराज सिंह यादव यांनीही शिरोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नगरसेवक, सामाजिक संस्था व नागरिकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समतानगर जनहित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचे नियोजन सुयोग्य पद्धतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवर व नागरिकांचे आभार मानण्यात आले. हिरकणी न्यूजकरिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.